शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण माहिती पाहणार आहोत सफरचंदाच्या शेतीची, सफरचंद लागवड याची माहिती पाहतोय. तर मी कुठं जम्मू काश्मीरला गेलो नाही, कुठे हिमाचल प्रदेशला गेलो नाही, तर आज मी आलेलो आहे संकेत नर्सरी, तालुका श्रीरामपूर या ठिकाणी. तर सर नमस्कार.
नमस्कार.
आमच्या सर्व शेतकरी वर्गाला सफरचंदाची लागवड करायची, आधुनिक शेती करायची, पण सफरचंदाची योग्य गाईडलाईन माहिती मिळत नाही. तर आज आम्हाला सफरचंद लागवडीचं संपूर्ण माहिती तुमच्याकडून जाणून घ्यायची आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विक्रांत काले, संकेत नर्सरी श्रीरामपूर, जिल्हा नगर, महाराष्ट्र. व आज आपण आमच्या सफरचंदच्या बागेत आलेलो आहोत. हे आमचं 3 वर्षाचं झाड आहे. ही Anna व्हरायटी आहे. 45 डिग्रीमध्ये येणारी ही व्हरायटी आहे. अतिशय चांगली चव, हिमाचलसारखे कलर आणि शेप या व्हरायटीचं विशेष आहे. तर तुम्ही पाहू शकता आता झाडावर कशा प्रकारे फळं लागलेले आहेत आणि अजून बराचसा माल सेटिंग होत आहे. तर या व्हरायटीला चांगला रेट मिळतो. सफरचंद शेती ही जंगली वनस्पतीसारखी शेती आहे. याला फार रोगराई नाही आहे. याला फक्त एकच आहे की निचरा होणारी जमीन लागते, पाणी न साचणारी. हे डोंगराळ भागातलं पीक आहे, त्यामुळं निचरा होणारी जमीन असेल तर ही शेती अतिशय चांगल्या प्रकारे येऊ शकते.
बेस्ट येणार आहे,
एकरी 8 बाय 12वर 400 झाडं लागतात आणि 3 वर्ष पूर्ण आपण याच्यामध्ये आंतरपीक पण केलेलं आहे. म्हणजे कांदे, सोयाबीन, गहू काही आपण करू शकतो.
कोणतंही पीक करू शकतो.
याला थंडीच्या दिवसात नॅचरली पानगळ होते. नंतर त्याचं तानावर सोडल्यावर जानेवारीमध्ये पाणी चालू केलं जातं. फेब्रुवारी मार्चमध्ये फ्लॉवरिंग आणि मग एप्रिल मेपर्यंत याची, जूनमध्ये याची हार्वेस्टिंग होते. त्यामुळं रेटही चांगला मिळतो. हिमाचलचं सफरचंद ऑगस्टमध्ये येतं, त्याच्या आधी हे आपल्याकडे मार्केटमध्ये अवेलेबल असतं.
बरं, ही लागवड केल्यानंतर चालू किती कधी होतं?
हे 2 वर्षातच होईल, पण तिसऱ्या वर्षी उत्पन्न 5 ते 7 किलो फळं झाडावर येऊ शकतात. किलोमध्ये 5 फळं, 200 ग्रॅमचं एक फळ असं.
आता एक महत्त्वाचा प्रश्न, रोगराई, फवारण्या,
फवारण्या. आता सफरचंद हे काही फार वेगळं पीक नाही. जसं आपल्याकडे आंबा किंवा सीताफळ म्हणू आपण, ज्याला बुरशीजन्य आजार होतात, ते स्प्रे, मिलीबग आणि बुरशी, रूट रॉटिंग वगैरे हे प्रॉब्लेम येऊ शकतात.
मिलीबग वगैरे काय?
तर तेच रोगराई आणि फळमाशी. बाकी असे वेगळे काही द्राक्ष डाळिंबासारखे खूप फवारण्या नाही या पिकाला. प्रोडक्शन कॉस्ट कमी आहे, त्यामुळे एकंदरीत हे परवडणारं पीक आहे.
तर एकदम जबरदस्त महत्त्वाची माहिती दिली, कारण भरपूर वर्षानंतर आपण ही सफरचंदाची व्हिडिओ बनवतोय आणि माझ्याही डोक्यात होतं की एकदा आपल्या चॅनलवर शेतकऱ्यांना सफरचंदाची माहिती द्यावीच. तर आता मला सांगा की ही जी काय Anna व्हरायटी तुम्ही लावलेली आहे, तर आता शेतकऱ्यांना देखील भरपूर शेतकरी, तरुण शेतकरी आधुनिक शेती करायची, त्यांना देखील ही व्हरायटीची लागवड करायची, रोपं कुठं उपलब्ध होतील?
नाही, रोपं आपण आता हे फळं झाडावर कमी जे दिसत आहेत याचं कारण की याच्या काड्या काढल्या गेलेल्या आहेत आणि आपण स्वतः आता 30,000 रोपं आपल्या नर्सरीमध्ये तयार झालेले Anna व्हरायटीचे आणि हरमन स्वतःचेच आपले रोपं बनवलेले आहेत.
म्हणजे तुमचं स्वतःचं प्रॉडक्ट आहे,
त्यामुळं
तर शेतकऱ्याला घ्यायचे असल्यास अवश्य ते व्हिजिट देऊ शकतात.
अवश्य 100% तुम्ही व्हिजिट करा.
याचं संपूर्ण शेड्यूल पण आम्ही बनवलेलं आहे की जे आपण शेतकऱ्यांना देतो लागवडीनंतर. काय आहे, याला एकच महत्त्वाचं आहे की निचऱ्याची जमीन फार महत्त्वाची आहे. काळ्या जमिनीत सफरचंद शेती सजेस्ट करू शकत नाही.
हे होत नाही.
एक दोन झाडं लावू शकतो, फळं येतील, पण जितका वापसा मिळेल, जितकं पाणी निचरा होईल, तेवढं हे झाड जास्त चांगलं टिकतं. पाचव्या वर्षी झाडावर 1.5 ते 2 कॅरेट म्हणजे 25 ते 30 किलोपर्यंत फळं मिळू शकतं.
फळं आलेली.
या झाडाचं आयुष्य 20 ते 25 वर्ष आहे.
म्हणजे 12 बाय 8वर लागवड करा, एकरी 400 झाडं लावा, पण फक्त लावा, आमच्याकडून न्या असं संकेत नर्सरी म्हणत नाही. तर आम्ही लागवड ते काढणीपर्यंत तुम्हाला संपूर्ण शेड्यूल हे करून देणार आहे. तर सर धन्यवाद, अतिशय लाख मोलाची माहिती तुम्ही आज milind_bhor YouTube चॅनलवर येऊन शेतकऱ्यांना दिली.
Thank you, धन्यवाद, धन्यवाद.
मलाही तुम्ही आमंत्रित केलं त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
जय किसान.